जिजू, तुम्ही ताईला थांबले ना जेवायला? ताईला.
नाही.
गप्प बसा आता. हा, आता घास घेऊन आले ना, एकटं बसल्यान.
मग <laughs> आता बघ बाबा.
नीता ताई त्याच्या वरती आहे. हे नको.
कर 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 काजू.
हे नको नको, हे
दीदी, काजून दाखव, दीदी, काजून दाखव, काजून दाखव.
गाडी थांबली घाटामध्ये, पोरी आल्या थाटामध्ये, जशा बसल्या.
एवढी ट्रॅफिक आहे. हा? तेच दाखवायला लागेल. चालत चालत चालून चालत गाडी लावून
हालत खराब झाली.
ही ट्रॅफिक टोटल जाम. मॉर्निंग झाली आमची विलामध्ये आणि सगळ्यांची फ्रेश व्हायची तयारी चालू झाली. जो तो जो तो फ्रेश होते आणि एकटा एकटा चहा प्यायला जाते. मी पण टोस्ट घेऊन ठेवलं. इकडे क्लिनिंग चालू आहे. काय गडबड चालली रे?
होतं ना, गोव्याला होतं बर्थडेला.
काय गडबड चालली?
बर्थडेला गोव्या काय कमिंग सून नाही.
इथं झोपलं ना अजून. Coming soon.
अरे काय नाही कमिंग सून.
तो दिखता है, बरोबर ना?
नमडी.
काय गो, चलो.
कुठे?
निकलते हैं.
इतने जल्दी किधर? रुको.
तो क्या करने का अभी?
अभी तो हाँ, अभी वीडियो फोटो पूल में ऐसे ऐसे करना है.
शुरुआत हुई है क्या? कैसे कैसे?
ऐसे ऐसे.
पूल मध्ये उतरायचं आहे काय मम्मी?
येते का?
चला, एक एक करून चहा पिऊन येते. मी पण जाते चहा प्यायला. हे बघ.
तोच घेऊन चालले आणि चहा पिवायला.
नाश्त्याला उपमा चांगलाय.
हे कोण आले? कोण चहा प्यायला चालले?
मी चाललोय.
हे चाललंय.
हे का बटरा घेतली.
इथे कोण गेला? इथे सर्वांची पॅकिंग, म्हणजे सगळी बॅगा भरतात, प्लस एकीकडे मेकअप चाललाय. पण तो किती दिवसाची बॅग आणली?
एका दिवसाची आणले, पण आता पोरं स्विमिंग पूल मध्ये फिरतात. आता 5 जणांचे आहेत, एकीचं नाही.
नाणी, पिंटू बापू आणि भाई लहान मुलांसारखा बाहेर आल्यावर आजारी पडते, ताप येते त्याला. चल. थंडा थंडा कुलकुल. ओ. चल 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 बाबा, पावा बघ.
कोण जाणार आहे पाण्यात?
चल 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 चल. दीदी, कशी कर परत.
हे लागला तुझे.
हा, हा. अरे, हवा बघ ना.
फोटो काढ तिचा.
मोबाईल बघ कुठे ठेवले आणि मला सांगते फोटो काढ.
मोबाईल मोबाईल तिथे कशाला ठेवले?
मोबाईल फोन फोन
मोबाईल
थांब, दरवाजा लावा, दरवाजा लावा.
का?
किती गाडो असं फोटो.
ओके. काय क्लायमेट वाटते रे, भारी वाटतंय.
इथंच राहायचं का?
हा <laughs> भारी वाटते.
इथंच राहा अजून 2-3 दिवस ना. तिथून राहायचं का? ये एक मछली पानी में गई चपाक.
जपाक
चल ना चपाक. अरे मी शिकवतो, चल.
जपाक. अरे तू थंडी लागली का? बाय जा, कपडे बदल जा.
सॉरी बोल, सॉरी बोल.
ए कशाला रे सारखा सारखा सॉरी बोलवतो तिला?
ती मला बोलतो तू कला आणला बर्थडेला, बोलतो तुला कला आणला, बोलतो आम्ही.
<laughs>
हा.
का
मला वाटले असे होते सगळी जण तुम्ही स्टोरी टाको.
बस मुगेच लागली नाही.
वाट लावले, वाट लावले.
पण जिजू जिजू आणि ताई जोड्याशी बसल्यान. म्हणजे जिजू तुम्ही ताईला थांबले ना जेवायला? ताईला
नाही.
काय संबंध?
<laughs>
गप्प बसा आता. हा, आता घास घेऊन आले ना, एकटं बसल्यान
ए कुठू घास तरी घेऊन आल्या तुला बरोबर लावले मी नाही.
मग <laughs> आता बघ या बसा.
तवाच ते गप्प बसलं.
हा.
जाऊ, मिनी ताट.
समजलं ना?
जय भैया, मिनी ताटवडले.
चिवणा
चिवणा.
पावसाने वाट लावली.
जय भाऊ वाट लावू.
अहो तुला भरवत नाही, भरवायला पाहिजे का?
आओ बसले.
अहो बायकोचा बर्थडे भरवा आता. अहो नाही
भरवला भरवला, एक घास भरवला रे.
पूजा उद्या आवनची.
याने मला काल केकशी माखवला आगाव.
अरे याला याला इथं टाकून जाव.
काल खोटी बोलते. आणि
दीदी तिला सोडून दे सोनाला.
माझ्या दिदूनी आणि सोनानी जो मला गिफ्ट दिलाय, सोना माझ्या दिदू आणि सोनानी मला जो गिफ्ट दिलाय तो मी नंतर ओपन परत करून दाखवेन. ओके, मला दाखवून वरण भात.
पाहिजे का?
तुम्ही कालचा ब्लॉग नसेल बघितला तर तुम्हाला वापस ओपन करून दाखवू.
हा
आणि जाऊन कालचा ब्लॉग पण बघा वापस.
मस्त मजा आली ना? अरे जातो जो जाते तो जेवायला जेवून येते, मी पण चाललो जेवायला.
मस्त जेवण वगैरे केला आम्ही आणि आता परतीचा प्रवास करू. इथं विला आहे आणि डिडू आंबे, मस्त आंब्याचं झाड आहे.
घ्या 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 घ्या.
काय बोलतंय? Thank you. आणि साडू तिकडे आंबे पाडतात.
भेटले का हो? <laughs> मस्त जेवल्यानंतर आंब्यांचा स्वाद. पिकले ना, गोड आहेत का? हा? झाला पीठकाम केला हो. अह? निघता निघता
निजराला.
निद्राला नाही पिकलेलं आहे ते काय?
ओव्हर झाले ना गो पिकले ना.
कसा काम, कसा काम.
चलो, आमचं जेवण वगैरे झाला आणि झाली ती म्हणजे निघायची तयारी. सोना काय करते? सोना डॅडी आवाज देतात, चल चलो. सोना माऊला टाकून. हाय सोनटा.
त्या हो कोलंब्या पुढे घ्या.
काय
ये
इथं जमणार नाही, इथं पोरं पण खेळतील खाली.
टुट्टी.
वाट लावू, वाट वाट लावू,
जय भाऊ कुठे? जय भाऊ कुठे?
वाट लावू, वाट
बाय बाय.
वाट लावू.
लावू.
वाटलं.
आता चिन्नेरला वाट लावू.
<laughs>
चला भाऊ, या कडे कडेनी.
हे गुड्डू, त्यांना सांग भेटली या का छत्री आमची.
चिन्नेरला
ओके ओके टुटू बाय माझ्या डार्लिंग लोक.
येतो काय खरं
खा खा तू खा.
एक एक एक.
बाय नको.
मावटी.
बाय बाय टुट्टी बाय. टुटुलू टुटू बाय का बाय.
बाय कर माऊला, बाय कर माऊला, बाय कर. छत्री पकड.
तुला पण मम्मीने घेतलाय.
थांब, मी दरवाजा लावतो, काच खोलते.
ओके ठीक आहे.
चला बाय बाय.
ये छत्री उघडली.
आता मी निघली आज का.
बाय
<laughs> Bye bye.
Bye. बाबा मम्मी बघा.
चला सामान भरूया. असो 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 असो.
असू दे.
काय हो भाऊजी, कोणची छत्री?
छत्री काका संचीच आहे.
नाही लागली लागली लागली.
हाय ग. घरी जायला निघता निघता मुहूर्त काय भेटत नाही.
मुहूर्त म्हणजे असा सीन केलाय की भाई हाफपेंडी होता, चावी बॅग आणि बॅग गेली पुढं 7-8 किलोमीटर.
हा, आणि ती चावी आणायला दुसरे दोघ जण बाईक वर गेले.
लागले मस्त. दोन बाईक वर गेलं.
आता ती गाडी पुढे गेली, ती गाडी भेटली पाहिजे यांच्या हातात.
बस, नाही तर आज इथं पण इथंच वसते, कारण 40-45 किलोमीटर फोनला रेंजच नाही पुढं, घाट उतरच परत.
नेटवर्कच नाही कोणाचाच नाही. असा का फोन लावून त्यांना थांबवता येईल?
लोक आम्हाला तर नेटवर्क.
काय?
नाही,
जिओ ना, पण गेलं ना त्यांचं जिओ नाही ना,
जिओ.
त्यांचा जिओ नाही, एअरटेल आयडिया.
एअरटेल आणि आयडिया
इथे जिओला नेटवर्क आहे, पण वायफाय पण आहे, पण दुसऱ्या कार्डला नेटवर्कच नाही.
बिलकुल नाही. असो चला, येईल गाडी तेव्हा निघू कडे कडेने.
पण मौसम सुहाना झालाय, भारी झालाय ना.
यस, आता कडे कडेने निघू. झाला बर्थडे.
निघू, चावी येऊन द्या.
चला येता येता उतरलो तर आम्ही थोडं घाटामध्ये, माळशेज घाटात, आणि मस्त व्ह्यू आहे इथे पण, खास पर्यटकांसाठी बनवलंय.
घाटात, माळशेज घाटात. हो.
हा काय?
फोटो काढायला गेले मम्मी.
अच्छा, मस्त मस्त लोकेशन आहे.
खाली जागा जरा खाली खाली उतरा ना, मम्मी सांगते खाली उतरा ना, फोटो काढा.
हा का? नाही मम्मी, मी अशी उडी मारते, हवन फोटो काढा.
मोबाईल असा भेटता फोटो काढून.
हा हवन फोटो काढा.
ओ माकड बघा.
एक काम कर, तिथं उभी राहा, मी इथून फोटो काढतो.
हा.
नको ए नको.
बाई माकड, बाई माकड.
बाबा बाबा
नीता ताई त्याच्या वरची आहे. ए नको,
कर कर कर, काजून अजून कर.
ए नको नको, ए जास्त आला.
दीदी काजून दाखव, दीदी काजून दाखव, काजून दाखव.
ए चावल
काजो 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 काजो, त्यांनी इग्नोर केलं.
भक्ती ताई
काजो असंच असंच.
तो करीन तसा कर, तो करीन तसा
ए तो
विक्रम भाई परत
कर.
इग्नोर करते.
आवाज दे ना.
भक्ती गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू माकड, गुड्डू माकड.
भाई भाई माकड, भाई माकड.
बायको प्रेम बघा.
ओ
कट्या
ओ बरोबर डायलॉग मारले, पंचलाईन.
खातय. आई आई खाला नाही. आई बाबा बाबा, मी शिस्तीत बोललो.
इकडं बघ, ती बोलली ना त्याला.
मम्मीने शिस्तीत विचारलंय, माझ्या नवऱ्यानेच दिलता तुला, माझ्याच नवऱ्याने दिलता हावऱ्या.
ए पण तुझ्या अंगावर नाही आला, हिच्याच अंगावर काय प्रेम.
तू शिकवते मला.
चाव रे चाव, खा.
तुझ्या वाटत स्पेशल
हा.
मोबाईल घेऊन पळवलो आणि सांगता
प्रेम आहे, कारण की नीता ताईच्या अंगावर नव्हता आला तो, आवडी करून मस्ती करून.
दीदी चल कर त्याला जा, तू धावू शकशील.
बघ
मी कर कर कर.
येईल अंगावर मग सोडणार ना.
बहुत तो नजर पण त्याची जवळचा दीदी, जवळचा ना धाव मारला ये.
नीता ताई घाबरत नाही, हमेशा आहे. एकदा लास्ट टाइम पण कधी हे केलं ना,
अरे पण तो चाव नाही.
बघू चावते का, बघू चावते का, चावते का बघू.
दीदी आता,
हे खतरनाक सीन होता यो.
दीदी आता जाशील ते त्याला हात दे, असा हात दे.
गुडा डायरेक्ट उरी मारेल अंगावर.
थांब ना, आता असा हात दे ना लांबशी.
बाबू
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 चापट रे चापट.
बाबू नाही, त्याला सोना बोल. त्याला बाबू नाही आवडला, सोना बोल.
हो ती मच्छमाती बाजूला वळ ना, तुमच्या अंगावर येईल तो.
नाही, त्याला चिंगम दिलाय मी.
चल भक्ती ताई, बाय बाय. वेळ नको चावाचा फुकाट.
याला खाजवा दीदी, याला खाजवा दीदी, याला खाजवा.
दे खाजं, दे खाजं, दे खाजं.
दोन दोन दोन्ही खाता दोन्ही असा असा.
दे दोन्ही.
दोन माकडं एकत्र आली काही असा खेळ होत, माकडांचा खेळ.
अरे मोटू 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 जाडू दे त्याला.
मोटू पतलू.
मोठ मोठ बाईची बारी.
इकडं इकडं बघ, नीताताई
बाई यो ना जपाचा हो दीदी, यो ना जपाचा आपल्याला.
तो तुझ्यासारखाच आहे, लाडू. इधर दीदी खाजं दे, तुम्ही खाजं, तुम्ही खाजं.
पुढची माकरा बघू त्याला.
इथे इथे सगळी दीदीची बिरादरीची माणसं भेटलेली आहेत. ए पोरगा आहे.
आणि बाबू पण घेऊन आले. आणि बाबू पण आणले.
यो कोण आला मग?
यो मुसाफाचा बापू.
ओय, पिचकुडायला नको येऊ.
बाई माझा मोबाईल दे.
कपल गोल्स, कपल्स एकमेकांची वाव बघतात.
ए तिने तिला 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 ब्लश आले बघा, ब्लश ब्लश ब्लश. आई बाबा हलकट्या.
काय इनी इनी उपट केसा तिची.
चालेल नका उचला. हे गुस्सेल आहे. भारी वाटते इकडे बघा ढग उतरले
हा एक नंबर पिऊ ना.
ना.
सकाळ झाले.
हा इथे महाबळेश्वर दरी बघा ना, दरी किती खोल. आता धबधब्यावर थांबायचा.
नाही आता सीधा घरको.
परत रिपीट.
परत बोला, परत
ए परत येत नाही.
एकदाच बोल.
बोला.
येत नाही.
गाडी थांबली घाटामधी, पोरी आल्या थाटामधी, जशा बसल्या तर
संपला का नाही?
गाणी लगेच संपला. चालू ना आला तर गाणी संपला.
वाव, खाली
स्टार्ट और एंड.
होय, प्रथमेश मी तू उडी मारता तू खालच्या मारशाची व्हिडिओ नाहीये.
आता माळशेज घाटावरून आलो. येताना एवढा काय ना वाटला, पण मानकोली नाक्यावर एवढी ट्रॅफिक आहे.
स्टॉप करता तो.
मध्ये जाऊन दाखवा, मध्ये जाऊन दाखवा.
हा? तेच दाखवायला लागल. चालत चालत चालून चालत गाडी लावून.
हालत खराब झाली.
पाय मोकळे करतो आम्ही.
ही ट्रॅफिक टोटल जाम.
काय झाले माहितीये का, दुपारी जेवलो ना तो अजून पचला नाही, त्याच्यामुळे आम्ही चालतोय.
पाय मोकळे करतो.
हा का पुरा पुरा जाम आहे.
दुसरं काही नाही.
नाचते येऊ का तुला?
गाड्या लावून जावं लागल्या चालत.
नाही तर काय.
वा पुढं वा पुढं.
गैरसमज आहे, आम्ही पाय
ए
हो आव, कोणी
मोकळे करतो आम्ही.
<laughs> कंचे मेल्याने बुचरावरला.
मोकल्या.